मित्रांनो, आज मंगळवार आहे, अर्थातच काळूबाईचा नववा मंगळवार आहे बघा मित्रांनो. आणि मी नवव्या मंगळवारी देवीची अशी पूजा केलेली आहे बघा. धूप, दीप, आरती, नैवेद्य सर्व दाखवलेलं आहे बघा मित्रांनो. आणि देवीची अशा पद्धतीने मी पूजा केलेली आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे बघा. संपूर्ण काय साहित्य लागतं बघा मित्रांनो. देवीला हार, गजरे, चाफ्याची फुलं, बांगड्या, पानांवर अशा प्रकारे ओटी भरायची. पान, सुपारी, खारे, खोबरं, लवंग, लिंबू आणि बांगड्या, सगळं साहित्य ओटीचं जे आहे ते 11 लिंबांवर ठेवायचं. 11 पानं मांडायचे आणि 11 लिंब घ्यायचे आणि 11 ओट्या अशा पद्धतीने भरायच्या. आणि माझ्या घरात काळूबाईची मूर्ती नाही आहे म्हणून मी सुपारीरूपी काळूबाईला अशी पूजलेली आहे बघा मित्रांनो. आणि ही प्रथम देवता श्री महालक्ष्मी देवी आहे बघा मित्रांनो. अशी देवीला मी सजवलेली आहे आणि ही काळूबाई अशी मी नटवलेली आहे. आज नववा मंगळवार आहे, अजून 3 मंगळवार राहिलेत बघा मित्रांनो. कशी काळूबाई मला नवसाला पावेल हेच मला पण बघायचं आहे. आता राहिले 3 मंगळवार. टोटल काळूबाईची मनोभावे सेवा ही 11 मंगळवाराने करतात बघा मित्रांनो. तर मी 11व्या मंगळवारापैकी हा नववा मंगळवार आहे बघा मित्रांनो. तर तुम्हाला ही माझी पूजा कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. बोल काळूबाईचं चांग भले, धावजी पाटलाचं चांग भले, महालक्ष्मीचं चांग भले, रेणुका मातेचं चांग भले.